Lokhande, news eighteen Lokmat, Mumbai.
यानंतर थेट जाऊयात, प्रवीण दरेकर बोलतायत तिथे.
ही भाजपची या ठिकाणी भूमिका आहे, परंतु त्या ठिकाणी सुप्रीम कोर्टाचा आदेश पाहून या संदर्भात प्रदेशाध्यक्ष चंद्रकांतदादा पाटील अथवा आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब तपशीलवार भूमिका त्या ठिकाणी जाहीर करतील. चलो, ते सापाचं घे ना, साप.
गठीत केला, त्यांना ऑफिस दिलं नाही, त्यांना खुर्च्या दिला नाही, त्यांना टेबल दिला नाही. त्या मागासवर्ग आयोगाच्या एका सदस्यानं राजीनामा दिला की हे काही देत नाही आणि आम्ही काही करू शकत नाही. परत चारशे कोटी रुपयाची मागणी मागासवर्ग आयोग करत होतं, अजित पवारांनी पाच कोटी रुपये दिले. तुमच्या घरातले पैसे आहेत का? या महाराष्ट्रातला ओबीसी समाज हा तीनशे सेहेचाळीस जातीचा समावेश असणारा एक मोठा गट आहे. यामध्ये जवळपास बावन्न टक्के केंद्र सरकारनं जे ओबीसी आहे संख्या केली ते बावन्न टक्के संख्या आहे. मग तीनशे सेहेचाळीस जातींना विधानसभेला आणि लोकसभेला त्यांना प्रतिनिधित्व करता येत नाही, त्यांना तिथं आरक्षण नाही. स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आरक्षण आहे, तिथं सुद्धा या प्रस्थापितांना त्यांच्या जवळच्या पै पाहुण्यांना या ओबीसीच्या जागावरती बसवायचं आहे, कारण त्यांच्यामध्ये स्पर्धा खूप लागलेली आहे.
पण गोपीजी, दुसरीकडे एक असंही बघायला मिळतं, अनेक महापालिका अशा आहेत जिथं गेली दीड दीड वर्ष प्रशासक बसलेला आहेत. एकीकडे प्रशासक बसवायचा आणि दुसरीकडे ओबीसीचं आरक्षण लटकवून ठेवायचं.
प्रशासक बसवला का यांना हप्ते वसुलीसाठी व्यवस्थित होतोय, एकच माणूस आहे, त्यामध्ये कुठलं ह्यांना भानगडी होत नाहीत. एकच माणूस तिथं बसवायचा आणि त्यांना मर्जीप्रमाणे तिथले काय घोटाळे करायचे असतील, भ्रष्टाचार करायचे असतील तर ते व्यवस्थितपणे त्यांना करता येत आहेत. आज देशामध्ये अनेक राज्याच्या निवडणुका झाल्या, मग तुम्हाला का नाही निवडणुका घेता आल्या? आणि ज्या निवडणुका तुम्ही मागच्या घेतल्या नगरपंचायतीच्या, फॉर्म सगळे भरले, उद्याचा एक दिवस बाकी होता आणि सुप्रीम कोर्टानं ओबीसीचं आरक्षण नाकारलं. त्या चार जागा ज्या होत्या प्रत्येक नगरपंचायतीला, एकशे पाच नगरपंचायतीच्या निवडणुका झाल्या, त्यामध्ये चार चार जे ओबीसीचे घटक होते त्यांना निवडणूक लढता आली नाही. परत नगराध्यक्षांच्या निवडी झाल्या, नगराध्यक्षांच्या निवडी ह्या ओबीसी आरक्षणाशिवाय झाल्या. म्हणजे ह्या एकशे पाच नगरपंचायतीपैकी जवळजवळ तीस नगरपंचायतीचे नगराध्यक्ष हे ओबीसी घटकातून आले असते, आता नाहीच झाले ना. आणि आता
तुमचा थेट आरोप आहे या सरकारला ओबीसी आरक्षणच नको.
सरकार व्यवस्थितपणे ओबीसीचं आरक्षण घालवण्याचा कट करताय, यामध्ये या सगळ्या सरकारचा हात आहे. तुम्ही बघा, पदोन्नतीचं आरक्षण जे एससी साठी होतं, जे एसटी साठी होतं, जे भटक्या विमुक्तांसाठी होतं आणि भटक्या जमातीसाठी होतं, त्या समितीचा अध्यक्ष कोण होतं? अजित पवार. जे मंत्र्यांची उपसमिती गठीत केली होती त्याचा अध्यक्ष कोण? अजित पवार. आणि अजित पवारांनी काय सांगितलं की आम्ही कोर्टाचा आदेश पाळतोय. अजून सुप्रीम कोर्टामध्ये केस चालू आहे, सुप्रीम कोर्टाचा पदोन्नतीच्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये अजून निर्णय आलेला नाही, तरी तुम्ही आरक्षण घालवलं. म्हणजे यांचं पदोन्नतीचं आरक्षण घालवलं, ओबीसीला पदोन्नतीचं आरक्षण नाही, तर ओबीसीला स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आरक्षण आहे, ते तुम्ही घालवलं. येणाऱ्या दहा महानगरपालिका, येणाऱ्या पंचवीस जिल्हा परिषद, एकवीस मार्चला त्यांची मुदत संपते आणि महाराष्ट्रातल्या नगर परिषदेमध्ये यांना ओबीसींना न्याय द्यायचा नाही. ओबीसींचा राजकीय गळा घोटायचं काम या ठाकरे सरकारनं केलाय आणि ते व्यवस्थित नियोजनबद्ध केलाय. फक्त केंद्राकडे ढकलण्याचं, कोर्टाकडे ढकलण्याचं षडयंत्र हे करतायत.
नक्की आपण पाहतो की गोपीचंद पडळकर हे स्पष्टपणे म्हणतायत की या ठिकाणी महाविकास आघाडी सरकारला ओबीसींना आरक्षण द्यायचंच नाहीये, त्यामुळे आधी यांनी वेळकाढूपणा केला आणि त्यानंतर असा अहवाल सादर केला जो अहवाल सर्वोच्च न्यायालयाने फेटाळून टाकलेला आहे. त्यामुळे प्रशासक एकीकडे बसवायचा, निवडणुका उशिरा घ्यायचा, प्रशासकाच्या माध्यमांना वसुली करायची, अशीच या सरकारची भूमिका असल्याचं मत आमदार गोपीचंद पडळकर यांनी व्यक्त केलंय. व्हिडिओ जर्नलिस्ट अरुण पेडणेकरचा प्रणाली कापसे, news eighteen lokmat, Mumbai.
तर एकीकडे राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन आणि दुसरीकडे मागासवर्ग आयोगाचा अंतरिम अहवाल सुप्रीम कोर्टानं फेटाळला. या सगळ्या batmya कडे आपलं लक्ष असणार आहे. एक छोटासा ब्रेक घेऊन लगेच परत येऊयात. पाहत रहा news eighteen lokmat.